कामाख्याहून आणलेली रेड्याची शिंग वर्षावर पुरली असून ती शिंग मंतरलेली असल्यामुळे मुख्यमंत्रीवर वर्षावर जायला घाबरत असल्याचा दावा करत यावेळी खळबळ उडून दिली. त्यांच्या या दाव्याची भाजपनं खिल्ली उडवली आहे. पाहूया.
कामाख्याहून आणलेली रेड्याची शिंग वर्षावर पुरली. संजय राऊतांचा लिंबूवाली गँगवर आरोपांचा बॉम्बगोळा. राऊतांच्या दाव्याची भाजपकडून खिल्ली. Varsha बंगल्याप्रकरणी खासदार Sanjay Raut रोज नवनवे आरोप आणि दावे करतायत. आता त्यांनी Varsha बंगल्याबाबत आणखी एक नवा आरोपांचा बॉम्बगोळा फोडलाय. संजय राऊतांच्या दाव्यानुसार Varsha बंगल्यावर काळी जादू करण्यात आली आहे. कामाख्या मंदिरातून आणलेली रेड्याची शिंग त्या ठिकाणी पुरल्याचा दावाही त्यांनी केलाय.
आणि मी असं ऐकलंय, मुख्यमंत्री असं म्हणतात, राहायला गेलो तरी तिथे मी झोपायला जाणार नाही. म्हणजे काय प्रकार आहे की कामाख्या मंदिरात जे काय रेडे कटिंग झालं, तिथून काही मंत्रलेली शिंग आणली म्हणजे काही आणि ती तिकडे पुरली आहे की मुख्यमंत्रीपद कोणाकडे टिकू नये दुसऱ्या माणसाकडे, आम्ही सगळे असं तिकडला जो कर्मचारी वर्ग त्यांनी हे सांगतायत.
Maharashtra त लिंबूवाली गँग सक्रिय असून गेल्या 4-5 वर्षात सातत्यानं ते अशा पूजा करत असल्याचा आरोपही संजय राऊतांनी केलाय.
काम करणारे सगळे लोक यांनी या Maharashtra तून हे सगळं अंगारे दुपारे चमत्कार हुंडा या विरोधामध्ये खूप मोठं काम केलं, तरी या Maharashtra मध्ये गेल्या 2-2.5 वर्षामध्ये अंधश्रद्धेसंदर्भात प्रचंड चर्चा व्हायला लागल्या आहेत. हे अत्यंत चुकीचं आहे.
संजय राऊतांच्या या दाव्यावर शिवसेनेने टीका केली आहे. Sanjay Raut अशा गोष्टींवर बोलतात ज्या गोष्टी अस्तित्वात नाहीत, असा टोला Shiv Sena आमदार निलेश राणेंनी लगावलाय.
हे Sanjay Raut जादू टोण्यावर बोलतो. काय म्हणजे मला आश्चर्य वाटतं, असा माणूस म्हणजे नकाशावरच नसेल जगाच्या, एवढा निगेटिव्ह आणि एवढा फालतू बोलणारा माणूस.
राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या अनिल देशमुखांनीही मुख्यमंत्री वर्षावर मुक्कामाला का जात नाहीत असा सवाल उपस्थित केलाय.
मुख्यमंत्री आहे तो Varsha बंगल्यावरच राहायला जातो. आता देवेंद्र फडणवीस का गेले नाही Varsha बंगल्यावर, त्याच्याबद्दल Sanjay Raut यांना माहिती असेल, त्याच्यामुळे ते बोललेत.
संजय राऊतांच्या दाव्यावर छगन भुजबळांना हसू आवरता आवरलं नाही.
तर ठीक आहे, मी काय सांगू शकत नाही. कुठे काढले ते काढा काढा म्हणा बाहेर. आणि जर कोणी काढले असतील तर शिंदे स्वतः काढू शकत नाही, ते काढायला 10-20 माणसं लागत असतील, कुणीतरी बाहेर बोललं असतो बाबा. बरं ठीक आहे, आता मला काय माहिती नाही.
संजय राऊतांनी यापूर्वीही कामाख्यात रेड्यांचा बळी दिल्याचा दावा केला होता. आता तिथं बळी दिलेल्या रेड्यांची शिंग Varsha बंगल्यावर आणून पुरल्याचा दावा त्यांनी केलाय. मुख्यमंत्र्यांच्या शासकीय बंगला म्हणून वर्षाची ओळख आहे. आता या बंगल्यावर मुक्कामावर जाण्यासाठी उशीर होत असल्यानं Sanjay Raut रोज वेगवेगळे आरोप करतात. लिंबांपासून सुरू झालेले आरोप आता शिंगांपर्यंत आल्यानं यापुढे अजून काय आरोप होणार याचे वेगवेगळे आडाखे बांधले जाऊ लागले. नाशिकहून योगेश खरेसह प्रणव पोळेकर, Zee 24 Taas, Ratnagiri.